కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు.
आजचा व्लॉगसुद्धा दोन दिवसांचा आहे. तर आदल्या दिवशी मी म्हणजे दोन दिवस झाले तसं, तर गार्डनमधून काही रताळू काढले, काही कांद्यांची पात काढली, असं बरंचसं काही. तर मी ते कशाप्रकारे लावले होते आणि लावताना कोणती काळजी घ्यावी, माती कशी तयार करावी, तर सगळी माहिती तुम्हाला आज देणार आहे. त्याचबरोबर आज आहे अपरा एकादशी, तर एकादशीची पूजा मी विधी कशाप्रकारे केलेली आहे, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर आज आहे अपरा एकादशी. तर एकादशी असल्यामुळे मी काय केलं, आदल्या दिवशी तुळशीपत्र बरंचसं काही असं तोडून ठेवलं होतं. तर बघा, मी परवाच्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी अशा प्रकारे गार्डनमध्ये स्वच्छता केलेली आहे. पाऊस पडल्यानंतर आपलं गार्डन खूप असं म्हणजे गवत उगलेलं असतं, तर बरंचसं काही अस्ताव्यस्त झालं होतं. तर बघा, मी पूर्ण काढून टाकलेलं आहे, जे मला नको हवं होतं ते सर्व काही काढलं. आणि जी लिली आहे तर लिलीसुद्धा पूर्णपणे कट करून घेतलेली आहे, कारण आता जर पूर्ण जर कट केली त्यानंतरच आपल्याला आपली जी लिलीचं झाड आहे तर ते पूर्ण फुलांनी भरलेलं दिसेल. तर काही दिवसांनी तुम्हाला दाखवेलच मी ते फुलं कशाप्रकारे पूर्ण कुंडीभर येतील. तर बघा, अशा प्रकारे जो काही सुकलेला पाला पाचोळा वगैरे काही घाण होती सर्व स्वच्छता करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी हे परवाच्या दिवशी काम केलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारची ही लिली आहे. तर हा गुलाबी कलर आहे आणि एक पांढरा कलरसुद्धा आहे, अशा दोन प्रकारच्या आहेत आणि एक पिवळा कलरसुद्धा आहे, तर तो मी दुसरीकडे लावलेला आहे. त्याचबरोबर आपण हँगिंगमध्ये काही अशी वेल लावतो, झाडं लावतो, तर त्यांचंसुद्धा कटिंग वेळच्या वेळी झालं तर आपली झाडंही चांगली दिसतात. तर बघा, हे सुद्धा मी अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे, कारण आता कुंडीच्या बाहेर सगळं निघालं होतं. उन्हाळा असल्यामुळे काय केलं मी, बरीचशी झाडं तशीच राहू दिली, कारण म्हटलं उन्हाळ्यामध्ये पाणी जास्त लागतं झाडांना आणि आपली झाडं ही लवकर कोरडी न व्हावी त्याकरिता अशी बरीचशी एकत्र मी दोन दोन तीन तीन प्रकारची झाडं लावली होती. तर आज बघा, सगळं अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. आता या पुढील झाडं जे आहे तर ते शतावरीचाच प्रकार आहे. शतावरीमध्ये असे वेगवेगळे वेल्स असतात किंवा छोटेसुद्धा झाडं असतात, तर यांचंसुद्धा कटिंग करणं महत्त्वाचं होतं. कारण बघा, ती झाडं इतकी मोठी झाली होती की भरपूर असं झुपका तर तयार झालाच, पण तो अस्ताव्यस्त दिसत होता. तर मला त्याचा गोल आकार हवा होता, म्हणून मी अशा प्रकारे पूर्ण जी ज्या ज्या ठिकाणी लावलं आहे ना ते सगळं असं गोल गोल आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे.
तर आता बघा एवढा सारा पसारा झाला होता आणि सर्व कट करून झालेला आहे. तर यापैकी मी बरंचसं जे घाण कचरा जो आहे तो छान असं गमल्यामध्ये भरणार आहे बघा अशा प्रकारे, आणि तो फेकून देणार आहे. आता बघू आपण मेन जे टॉपिक आहे तर रताळूचं वेल. तर बघा अशा प्रकारचं झाड असतं ते संपूर्ण वेल असा पसरतो. आपली जेवढी कुंडी असेल तुम्ही जमिनीत जर लावाल तर जमिनीमध्ये पूर्ण सर्वीकडे तो पसरून जाईल आणि अशा प्रकारे रताळू आपल्याला बघायला मिळतील. तर मी यांचासुद्धा व्हिडिओ अपलोड केला होता आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये मी फेब्रुवारीमध्येच लावले होते असं काही हे. तर आता किती महिने झालेले आहेत बघा आणि एवढ्या महिन्यामध्ये हे अशा प्रकारे निघाले. तर बघा माती जी तयार केली होती मी ती माती म्हणजे अगदी बेस्ट होती बघा, म्हणजे काढताना हातालासुद्धा ती माती लागत नव्हती, अगदी कोरडी अशी वाळूसारखी निघाली. तर हेच खरं मेन आपलं माती तयार करण्याचं काम आहे आणि म्हणूनच आपल्याला छान झाडं म्हणा अशी आपली फळं भाजी म्हणा सगळं काही बघायला मिळतं. तर बघा रताळूसुद्धा अगदी छान असे क्लीन निघालेले आहेत, कुठल्याही प्रकारची त्यांना माती चिपकलेली नाही. कारण माती जर घट्ट राहिली असती तर ते मला काढायलासुद्धा त्रासदायक झाले असते आणि त्याचे तुकडेसुद्धा होऊ शकले असते. तर बघा माती अगदी भुसभुशीत आणि छान होती, त्याच्यामुळे ते अगदी छान असं एक एक करून निघाले. तर हे जे आहे तर हे बऱ्यापैकी निघाले. तर आपण बघा एकादशी म्हणा असे महत्त्वाचे उपवास असतात, त्यावेळेस आपण तिखट मीठ खात नाही, तर अशा वेळेस आपल्याला रताळू हा अत्यंत गुणकारीसुद्धा आहे आणि उपयोगी पडतो. तर याचा आपण शिरा करून खाऊ शकतो. तर अशा प्रकारे ते हे निघालेले आहेत. मला तर म्हणजे मी खरं गार्डनमध्ये ज्यावेळेस आली ना फक्त म्हणजे बघायला आली होती झाडांचं, तर फक्त मातीमध्ये हात घालून बघितलं तर मला अशा प्रकारे रताळू दिसले. चला म्हटलं आज आपण याचं सगळं काढूया आणि आता नवीन याला लावूया. तर लावतानासुद्धा मी म्हणजे मागच्या वर्षी ज्यावेळेस जशी काळजी घेतली आणि तशीच ह्यावेळेससुद्धा घेतलेली आहेत. हे काढत असताना काही गोंगलगायासुद्धा निघाल्या. तर गोंगलगाया म्हणजे पावसाळ्यामध्ये ज्या गोंगलगाया असतात ना त्या लांब लांब होतात, तर ते मुळंसुद्धा खाऊन टाकतात झाडांची. बघा काही काही ठिकाणी व्हाईट अशा त्या पडल्या. हे पडत असताना मी त्या काढल्या आणि काही मिठा जाड मिठामध्ये टाकलेले आहेत, त्याच्यामुळे त्या मरतात. कारण ह्या जर भरपूर प्रमाणात झाल्या तर आपल्या झाडांची सगळी मुळं खाऊ शकतात. तर माती बघा इतकी छान झाली होती, त्याच्यामध्ये मी तांदळाचं साळ टाकलं होतं. तर आम्ही हे एका फॅक्टरीमधून आणलं होतं साळ तांदळाचं, तर ते मिक्स केलं होतं. आता गोंगलगाया तयार न व्हाव्या म्हणून मी खालच्या कॅरेटच्या भागामध्ये जाड मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आपण बघा कुंडीमध्ये जर लावाल तर कुंडीच्या बाहेरच्या साईडने गोल गोल टाकलं तरीसुद्धा चालू शकतं, कारण इतर कोणतेही किडे त्याच्यात जाणार नाही. तर अशा प्रकारे मी गोणी जी आहे ती चौकोनीच शिवून घेतली होती कॅरेटच्या मापानुसार, काही स्टॅपलर मारून घेतल्या होत्या. आणि ही जी माती बघा तयार झालेली आहे तर मी तशीच टाकलेली आहे, कारण त्याच्यामध्ये मी गांडूळ खत, शेणखत, कंपोस्ट खत असं सर्व काही टाकून तयार केली होती आणि तांदळाची साळ.
तर बघा, जे काही मी सगळं काढलं होतं रताळूचं झाडं, वेलं वगैरे सर्व काही, तर मी फेकून न देता सगळं याच्यामध्ये खत तयार होईल अशा पद्धतीने टाकून घेणार आहे. तर सुरुवातीला जाळमीठ टाकलं, नंतर मी इथे गोणी टाकलेली आहे चौकोनी. त्याच्यानंतर बघू शकता थोडीशी माती टाकली आणि जे काही निघालेला झाडांचा पालापाचोळा आहे किंवा ते वेल्स आहे सगळे काही टाकून घेतले कॅरेटमध्ये अशा प्रकारे. त्याच्यानंतर त्याच्यावर मी ती माती टाकून घेतलेली आहे. तर माती तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे तयार झालेली आहे. तर अशा प्रकारचीच माती आपल्याला बटाटे म्हणा किंवा रताळू म्हणा किंवा गाजर, मुळे अशा भाजीपाल्यांसाठी उपयुक्त असते, कारण भुसभुशीत असली तेव्हाच त्यांची ग्रोथ चांगल्या प्रकारे होऊ शकते. तर अशा प्रकारे दोन मी रताळू वरच्या दिशेला लावलेले आहेत आणि बाकीचे जे आहे ते खाली तुम्ही बघितलं पानं बिनं सर्व काही टाकलेलं आहे. रताळूंची वाढ जर आपल्याला चांगली पाहिजे असेल तर अशा प्रकारचीच माती त्याला तयार करावी लागते. तर तुम्ही बघितली तर ती माती कशा प्रकारची होती. तर आळूचीच भा पानंसुद्धा बघू शकता, यांचीसुद्धा वाढ अगदी छान झालेली आहे. आणि जे काही रताळू मी तोडून आणले होते ते स्वच्छ छान धुवून घेतलेले आहेत. आता एकादशीला इतर दिवस उपवास असला म्हणजे मला याचा शिरा करून खाता येईल. तर बघा, आपल्या गार्डनमध्ये आपण भाजीपाला जर लावला तर तो आपल्याला असा उपयोगी पडू शकतो. तर तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या गार्डनमध्ये अशा प्रकारे भाजीपाला लावण्याचा प्रयत्न नक्कीच करा. पुढे बघूया, आता ही कांद्याची पात निघाली होती, तर म्हटलं चला आज आपण याचीच भाजी करूया. तर त्याकरिता मठाची डाळसुद्धा पाण्यात भिजत घातलेली आहे. मध्ये टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर. तर लसूण आणि कोथिंबीर छान बारीक कुटून घेतली. तर आपण कुठल्याही भाजीमध्ये कोथिंबीर आणि लसूण कुटून घातला तर भाजीला चव फारच छान येते. त्यानंतर जिरं आणि मोहरीची फोडणी दिली आणि टोमॅटो, कोथिंबीर केलेलं ते वाटण आणि मिरची सर्व काही टाकून घेणार आहे. तर बघा, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते आणि मला माहिती आहे प्रत्येकाला ही भाजी जमते कांद्याची पात, पण आपली जी रेसिपी म्हणा किंवा पद्धत जी आहे थोडीफार वेगळी असते. तर म्हटलं आज आपण आपल्या गार्डनमधूनच तोडलेली आहे कांद्याची पात, तर भाजी करायचीच आहे. तर ज्या प्रकारे मी भाजी बनवते तर दाखवूया. तर बघा, दोन तीन प्रकारे बनवते, पण आज म्हटलं मठाची डाळ टाकूनच बनवूया. तर किचनमध्ये अशा प्रकारे मी अन्नपूर्णा स्तोत्रसुद्धा लावलेलं आहे, खाली स्वस्तिक लावलेलं आहे आणि रोज गॅसचं पूजन करते. त्याच्यानंतर दिवा प्रज्वलित करते आणि देवांची नावं घेऊन बघा स्वयंपाकाला लागत असते. तर सकाळची माझा नित्यक्रमच असतो. तर अशा प्रकारे भाजीला फोडणी द्यायला सुरुवात केलेली आहे.
రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు.
आणि त्यानंतर चवीपुरतं थोडंसं शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे त्याच्यानंतर एका ताटामध्ये पाणी घेतलं आणि ते ताट त्यावर ठेवलेलं आहे. आणि बघा मी भाजीमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकलं होतं. तर अशा प्रकारे छान भाजी आपली तयार होते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. त्याच्यानंतर आपल्याला पाणी जेवढं हवं आहे तेवढं आपण ह्या भाजीमध्ये टाकू शकतो. तर अगदी मी त्यापैकी थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि माझी ही कांद्याची पात तयार झालेली आहे. तर अगदी आपण साध्या पद्धतीने करू शकतो किंवा मुगाची डाळ म्हणा किंवा अशा प्रकारे मठाची डाळ टाकूनसुद्धा आपण ही भाजी करू शकतो. चला आता बघूया, हे तर झालं. आता गार्डनमध्ये परत स्वच्छता अशा प्रकारे करून घेतली आहे ना, दिसायला सुंदर झालेलं गार्डन. आता खरं कुंड्यांना कलरिंग करायचं आहे, तर बघू आता पावसाचं वातावरण बघूनच मला कलरिंग करावं लागेल, कारण उन्हाळ्यामध्ये तर शक्य झालं नाही की ऊन म्हणता म्हणता फार उन्हाळा होता आणि गरम व्हायचं किंवा ऊन लागू नये म्हणून मी त्यामुळे मी खरं कलरिंग केलं नाही, पण म्हटलं चला आपण आता करूया. तर आता एखादा पुढचा व्हिडिओ राहील मी कोणत्या प्रकारचे कलर वापरते आणि कशा प्रकारे तपा तयार करते आणि कशा प्रकारे देते सर्व काही आपण बघणार आहोत. तर बघा गार्डनची जी देखभाल करते किंवा खतं पाणी टाकते म्हणून माझ्या गार्डनमध्ये अशा प्रकारे खूप सुंदर सुंदर प्रकारची फुलं बघायला मिळतात आणि खरं ती पूजा पूजेला आपण वापरू शकतो. तर जास्वंदाचं म्हणा, गुलाबाचं म्हणा, अशा प्रकारे हर प्रकारची फुलं आपण आपल्या गार्डनमध्ये झाडं लावल्यानंतर आपल्याला ती पाहायला मिळतात. तर बघा जे काही मी गोटे कलर केले होते माझ्या मुलींनी तर ते अशा प्रकारे ठेवलेले आहे आणि जी झाडं कट केली ती अशी ठेवलेली आहे. तर कलरिंग केल्यानंतर याचा गेटअप थोडासा बदलेल, म्हणजे लुक खूप सुंदर तयार होणार आहे. तर आपण काही दिवसानंतर भेटूच की मी कशा प्रकारे तयार करणार आहे दाखवेलच. तर बघा अशा प्रकारची ती लिली आहे. तर दुसऱ्या दिवशीच त्याला कळ्या इथे दोन तीन दिसायला लागल्या होत्या, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर अशा प्रकारचं हे पांढऱ्या कलरची लिली आहे. तर कट केल्यामुळे काय होईल, आता खूप कळ्या निघतील त्याला. त्याच्यानंतर आज म्हटलं चला आपण तुळशीपत्र तोडून ठेवूया, कारण उद्या म्हणजे एकादशी आहे तर जमणार नाही. तर हे आदल्या दिवशीच मी भरपूर अशी तयारी करून ठेवली होती. तर माझा नित्यक्रमच असतो की आज आपण काहीतरी वेगळं उद्या वेगळं. तर मागच्या बाजूला सुद्धा बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण स्वच्छता झालेली आहे. तर ते कॅरेटमध्ये मी लावलेला तर रताळू ते लावलेलं आहे. इकडे पु पुदिना आहे एका याच्यामध्ये, एका याच्यामध्ये आळूची पानं आहेत, शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे, गवती चहा आहे. चला तर आज सकाळ झाली आणि सकाळी तुळशीचं पूजन, गॅसचं पूजन आणि देवघरामध्ये देवांची पूजा हे सर्व काही करायचं होतं.
सुरुवातीला उरलीमधील जे पाणी होतं, फुलं होती खराब झालेली, संपूर्ण काढून घेतली आणि अशा प्रकारे उरली डेकोरेट करून घेतलेली आहे. तर माझ्या घरामध्ये रेग्युलरमध्ये अशा प्रकारे फुलं मी ठेवत असते. त्याच्यानंतर गॅसचं पूजन झालेलं आहे. आज शुक्रवार आहे, आज माझा उपवाससुद्धा आहे. तर वैभवलक्ष्मीचे उपवास सध्या सुरू आहे. सायंकाळी वैभवलक्ष्मी मातेचा म्हणजे पूजाविधी करायचीच आहे. तर बघू शकता आता गॅस पूजन झालेलं आहे आणि अशा प्रकारे तयारी झाली माझी. त्याच्यानंतर आज अंगणामध्ये बघू शकता अशा प्रकारे रांगोळी काढलेली आहे आणि तुळशी मातेची पूजा झालेली आहे. आणि ह्या साईडला सुद्धा मी अशा प्रकारे कलर केलं होतं, त्या ठिकाणी कमळाचं फूल काढलेलं आहे आणि पाण्यामध्ये फुलं ठेवलेली आहेत. तर बघा आपल्या एंट्रीला आपण थोडंफार डेकोरेट केलं तर आपल्या घराची, आपल्या वास्तूची जी मेन एंट्री आहे ती खूप सुंदर वाटते आणि कोणालाही आल्यानंतर प्रसन्न पण वाटतंच आणि बघितल्यावर सुद्धा सुद्धा खूप भारी वाटत असतं. तर म्हणून आपल्या जे मे घराची मेन एंट्री आहे ती अशा प्रकारे आपण नेहमी थोडंफार बदल केला म्हणजे आपल्यालासुद्धा म्हणजे फरक वाटतोच. तर हॉलमध्ये सु बघू शकता अशा प्रकारे ज्ञानेश्वर माऊलींची पूजन झालेलं आहे. त्याच्यानंतर आज सगळ्यात आपल्या देवघरामधील लहान बाळ म्हणजे आपले बाळ गोपाळ बाळकृष्ण भगवान यांचं पूजन, यांची पूजा झालेली आहे. आणि त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेचे सुद्धा आज शुक्रवार आहे, तर अशा प्रकारे पूजन करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर विठ्ठल माऊलीची सुरुवातीला बाप्पांचं पूजन झालं, देवघरामधील देवांचं पूजन झालं होतं, पण आता बाळकृष्ण भगवान आणि विठ्ठल रुक्माई यांचे पूजन करायचं होतं आणि माझं नेहमीचं शुक्रवारची पूजन मी अन्नपूर्णा मातेची करतेच, तर अशा प्रकारे झालेलं आहे. आणि आता चला बघूया आपण आज एकादशी आहे तर मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे.
కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు.
तर बघा रोज शक्य होत नाही आपल्याला अशा प्रकारे पूजाविधी करणं, म्हणजे त्यांची मांडणी करा किंवा त्यांचा अभिषेक करा अशा प्रकारे दुधाने म्हणा किंवा हळदी हळदीने किंवा तुळशीपत्राने, तर आपण अशा महत्त्वाच्या सणांमध्ये किंवा महत्त्वाच्या दिवसांमध्ये अवश्य करावा. यामुळे सुद्धा आपल्याला म्हणजे आपली सेवा होते, आपला वेळ जातो त्यांच्या सानिध्यामध्ये आणि आपण कोणाबद्दल वाईट विचार करू शकत नाही अशा वेळेस. आणि एकाग्र मनाने आपण ही पूजा करतो तर आपल्या घरामध्ये सुद्धा प्रसन्नता निर्माण होते, आपलं घर आनंदी राहतं. आज सकाळचं अशा प्रकारे विठ्ठल रुक्माई यांचं पूजन झालेलं आहे, अन्नपूर्णा मातेचं झालेलं आहे आणि आता सायंकाळची पूजा मात्र बाकी आहे. तर चला आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया अशा छान छान व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये अन्नपूर्णा माता प्रसन्न लिहायला विसरू नका.